वर्षानुवर्ष रखडलेला रस्ता, गावांमध्ये विकास कामाची बोंबाबोंब, कर भरूनही विकासाच्या नावाने ठेंगा, लोकप्रतिनिधींचे मतदानानंतर तोंडाला पान पुसण्याचे काम, या सर्व गोष्टींना कंटाळून सुधागड तालुक्यातील नऊ गावांनी एकत्र येऊन आपला विकास आपणच करण्याचा निश्चय केला आहे. याचे पहिले पाऊल म्हणजे रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी ग्रामस्थांनी स्वखर्चाने पाच्छापूर फाटा ते पाच्छापूर गाव हा सहा किलोमीटरचा रस्ता बनवण्यास सुरुवात केली आहे. पाच्छापूर, रामवाडी, आसानेवाडी, झेंडेवाडी, पंचशील नगर, दर्यागाव, गौळमाळ, गौळमाळ ठाकूरवाडी व सोनारवाडी या नऊ गावातील ग्रामस्थांनी वर्षापासूनच्या समस्यांना आता स्वतः सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यासाठी त्यांनी नऊ गाव संघर्ष समितीची स्थापनासुद्धा केली आहे. आगामी कोणत्याही निवडणुकांमध्ये मतदान न करण्याचा निर्णय देखील येथील ग्रामस्थांनी घेतला आहे. मागील अनेक वर्षांपासून पाच्छापूर ते पाच्छापूर फाटा या सहा किलोमीटर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व आमदार यांनी वारंवार रस्ता दुरुस्त करण्याची आश्वासन दिली, मात्र आज तागायत हा रस्ता काही झाला नाही. रस्ता खराब असल्यामुळे वारंवार अपघात देखील झाले. शाळकरी मुले, रुग्ण, व्यावसायिक, दूधवाले यांना या खडतर मार्गावरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे अखेर ग्रामस्थांनी एकत्र येऊन लोकवर्गणी गोळा केली, स्वतः श्रमदान केले आणि या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. यासाठी जितेंद्र गद्रे, उमेश तांबट, रोशन बेलोसे, बाळू दिघे, प्रल्हाद ओंबळे, प्रवीण ओंबळे, रवींद्र हळदे, भगवान दिघे, महेश वारंगे, कमलाकर शिदोरे, चंद्रकांत मालोरे व नाथा चोंडे आदींसह असंख्य ग्रामस्थ एकत्र आले होते. कर न देता स्वतःच विकास कामे करणार. शासनाकडे कुठल्याही प्रकारचा कर जसे घरपट्टी, पाणीपट्टी आदी न जमा करता त्याच पैशातून स्वतःच गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे. कारण.